आज बुधवार आणि तुमची बुद्धी किती तेजस्वी आहे हे आजच्या या पाच कोड्यांनी सिद्ध होणार. शेवटचं कोडं तर खूपच टफ आहे, ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा वार बुधवार, बुद्धीचा दिवस आणि म्हणूनच तुमच्यासाठी खास घेऊन आलोय ही वेगवेगळी आणि मजेशीर कोडी. चला तर मग सुरुवात करूया. कोडं सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगते, मी हे कोडी सांगेल आणि त्याची उत्तरं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी सांगेल पण सर्वात शेवटी. असतो रंगीत पण खाण्याचा नाही, प्रत्येक मुलाच्या हाती असतो पण मातीचा नाही, असा मी कोण? पाणी प्यायलं तर मरतो, सगळ्यांच्या घरात असतो, सगळ्यांना सुख देण्याचं काम करतो, असा मी कोण? मी एक वेळा येते पण सगळ्यांच्या आयुष्याचा भाग होऊन जाते. लग्नात तर माझ्याशिवाय काहीच होत नाही. मी कोण? घरात बसतो पण घर चालवतो, असा मी कोण? मी सगळीकडे असते पण तुम्ही मला कधीच पाहू शकत नाही. मी कोण? पहिल्या कोड्याचं उत्तर होतं पतंग. दुसऱ्या कोड्याचं उत्तर आहे दिवा. तिसऱ्या कोड्याचं उत्तर आहे साखर. चौथ्या कोड्याचं उत्तर आहे विद्युत मीटर आणि पाचव्या कोड्याचं उत्तर आहे हवा. तुम्ही किती कोडी सोडवलीत हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि परिवारजनांसोबत. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi channel पाहत रहा.